मालवण कसाल महामार्गावरील आनंदव्हाळ येथील रस्त्यावर सर्वत्र खडी पसरली असून हा रस्ता धोकादायक बनलाय. तसंच मालवण शहरातील लिमिया हॉस्पिटल समोरील रस्ता तसंच फोकांडा पिंपळ येथील रस्ता देखील नादुरुस्त झाला असून याचा जाब विचारण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाचे तालुका प्रमुख हरी खोबरेकर यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मालवण कार्यालयाला धडक दिली. या रस्त्यांची तातडीनं दुरुस्ती न झाल्यास येत्या पंधरा ऑगस्टला या रस्त्यावर जन आंदोलन करण्याचा इशारा हरी खोबरेकर आणि शिवसैनिकांनी दिला. त्यावर येत्या तीन ते चार दिवसात या रस्त्यांची दुरुस्ती करण्याची ग्वाही सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता अजित पाटील यांनी दिली आहे. पंतप्रधान मोदी यांच्या डिसेंबरमधील दौऱ्याच्या वेळी कसाल मालवण रस्त्यावरील आनंदव्हाळ ते गोवेकर स्टॉप या रस्त्यावर डांबरीकरण करण्यात आलं होतं. मात्र पहिल्या पावसात हा रस्ता नादुरुस्त होऊन खडी रस्त्यावर आली आहे. त्यामुळे हे काम निकृष्ट दर्जाचं झालं असल्याचं दिसून येत आहे. या ठिकाणी अपघाताचं प्रमाण वाढलंय. या ठिकाणी मोठा अपघात होऊन जीवितहानी झाल्यास जबाबदार कोण असा सवाल हरी खोबरेकर यांनी केला. तर यतीन खोत यांनी मालवण बसस्थानकासमोर साचणाऱ्या पावसाळी पाण्याचा बंदोबस्त करण्यासाठी ठोस नियोजन करण्याची मागणी केली.
काही अशा पद्धतीने निकृष्ट काम झालं असेल तर त्याला ती कारवाई त्या ठिकाणी झाली पाहिजे. ही आमची सर्वांची हे आहे, त्याच्यावर कारवाई करा. आणि त्यावर असलेली आता जी खडी आहे रस्त्यावर आली ती आधी साफ करून या दोन दिवसात करा, अन्यथा या पंधरा ऑगस्टला आम्ही सर्वजण त्या ठिकाणी जन आंदोलन त्या ठिकाणी करणार आहोत.
हो.
ज्या ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी आमच्या अगोदर तो सुस्थितीत पाहिजे रस्ता.
चालेल, त्याच्या आधी मी
आणि चतुर्थीपूर्वी त्यावर जे काय काम झालं होतं ते पुन्हा त्या ठिकाणी करून आम्हाला रस्ता सुस्थितीत चतुर्थीपूर्वी पाहिजे. दोन दिवसात आधी ती पहिली खडी काढा.
हो.
आणि शहरातील इतर जे काही रस्ते आहेत, आता कुडाळला जाणारे खड्डे पडले ते मेंटेनन्सने लवकरात लवकर आम्हाला भरून घेतले पाहिजे,
चला, एम सीचे
हा पण रस्ता आहे ना पिंपळ ते तुमचा
कोकण टू पिंपळ.
कोकण कालच एजन्सी फिक्स झाल्या एम सीची.
गरड पर्यंत, तो पण खराब आहे. हम्म.
आता आम्ही कुंभार म्हटलं चालू सुद्धा केलं, तसेच वर येतील आमच्या रेस्ट हाऊसपर्यंत काम होऊन जाईल.
हा. हो,
ते करून
ते डांबर मात्र पावसाळी वापर.
डांबर नाही, कॉन्क्रीट आहे.
नाही नाही कॉन्क्रीट हां डांबर.
नाही नाही, कॉन्क्रीट घातलं तरी चालेल, पण ते कुठे कुठे मोठे खड्डे आहेत ना, तिकडे मॅच होत नाही ना.
हो
जेणेकरून कोणाचा अपघात होता कामा नये.
बरोबर.
आणि अपघात झाला तर त्याला जबाबदार संबंधित ठेकेदार आणि आम्ही तुम्ही असणार त्या ह्याच्यात.
आनंदवाला आनंदवालचे जे संबंधित कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना मी दोन नोटिसेस आता दिलेल्या आहेत आणि त्यांनी याच्यापूर्वी एक दोन दिवसापूर्वी खडी काढली होती, पण ती पुन्हा पुन्हा निघत राहते.
हा
दोन तीन दिवसामध्ये आम्ही ती काढून घेऊ.
नाही काढली कुठे आम्हाला तर दिसत
नाही, दोन दिवस काढली होती.
त्याची काढा आणि आम्हाला फोटो टाका ना.
हो चालेल, पाठवतो पाठवतो.
हा कोण साफ करतोय आणि कसं करतोय फोटो टाका आम्हाला, आणि आम्हाला जे काही लेखी असेल ते तुमचं हे द्या.
परत काम करून घेऊ का ते त्या कॉन्ट्रॅक्टर समजा.
आणि पूर्ण सुस्थितीत तो रस्ता त्याच्यानंतर पूर्ण करून घ्या.
हल्लीचा काम असेल ना मोदींच्या टायमाचा.
ॲक्च्युली त्याचा मूळ जो टाइम पिरियड आहे तो मार्च पंचवीस पर्यंत, म्हणजे तोही संपायचा आहे.
हा
त्यामध्ये डबल तर त्याला करावंच लागणार, ते करूनच घ्या, कारण मूळ मुदतच संपायची आणि त्याच्यानंतर दोन वर्ष त्याचा डी एल पी.
करावंच लागेल हो. तोपर्यंत बिल करून घ्या.
खरं तर आम्ही तुम्हाला झाडूच भेट देणार होतो आज, म्हणजे सगळे खड्ड्यांवर कशी उकरते ना सगळ्या, ती साफ करायची.
काढू घेतो काढून.
आणि दुसरा साहेब काय म्हणतो, एस टी स्टँड आहे आपलं, तिकडे पाणी तुम्हाला कंटिन्यू जाताना दिसतं का तो?
हम्म. गटरचाच प्रॉब्लेम. आता मी त्या ह्यांना पण बोललो नगर परिषद असं.
नाही नाही, गटरचं म्हणजे सांगतो तुम्हाला, तिकडे ऍक्च्युअली ते मोऱ्या वगैरे टाकायला पाहिजे होते दोन्ही साईडने.
हां हां
जे पाणी येतं ना एस टी स्टँडच्या बॅक साईड सोडून, ते पाणी सगळं रस्त्यावरून चालतं आणि ते सांडपाणी आहे, लोकांना जाणाऱ्या येणाऱ्यांना त्रास होतो ना तो.
हां क्रॉस क्रॉसिंग कसं ॲक्च्युली तो रस्ता जरी आमच्याकडे असला ना, तो नगर परिषद हद्दीमध्ये आहे, तर त्यांनी पण थोडंसं गटरचं काम केलं.
नाही नाही नाही, नगर परिषद हद्दीतलं काम आम्ही बऱ्यापैकी करतो आहोत ना, पण आता पीडब्ल्यू डी सुद्धा जबाबदारी आहे ना तुमची सुद्धा, रस्ता तर ऍक्च्युअली तुमचाच आहे ना.
नाही नाही तुम्ही सेक्शन टाका, पुढच्या वेळी आमदार साहेबांच्या याने आपण ते करूया.
नाही, गटरचं हां
जसं आपण याला घेतलं ना विरण बाजारपेठ, तसं मोठे हां हा सेपरेट बनवा.
गटरचं एक सेपरेट हे बनवावं लागेल, एस्टिमेट बनवा.
त्याच्यावर जे मोक्याचे ठिकाणं असतील ना त्या ठिकाणी आपण हे करू.
वॉटर जिथं स्टॅग्नेशन जास्त आहे.
हां, ज्याप्रमाणे आपण याला विरणला बनवलं पूर्ण बाजारपेठ, विरण ते कट्ट्याला बनवले, तशा पद्धतीचे सेक्शन त्या ठिकाणी घ्या.
हम्म. याला कट कट्ट्याला पण बनवायला घेतो मी.
हां,
पक्की गटर घ्या घ्यावं लागणार आणि ते कसं.
हम्म.
हा रस्ता गणेश चतुर्थीपूर्वी सुस्थितीत करून हा रस्त्यावर आलेली खडी बाजूला करण्यात यावी, अन्यथा पंधरा ऑगस्ट रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं या रस्त्यावर जन आंदोलन करण्यात येईल असा इशारा हरी खोबरेकर यांनी दिला आहे.
खरं तर आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने आम्ही आज सार्वजनिक बांधकाम या ठिकाणी धडक दिलेली आहे. या ठिकाणी सन्माननीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेब हे या दौऱ्यावर आले होते आणि त्यावेळी काही रस्ते या ठिकाणी करण्यात आले होते. विशेषतः कसाल कुडा या रस्त्यावरील जो आनंदवाळचा टप्पा आहे तो या ठिकाणी त्या ठेकेदाराने केला होता, परंतु आजच्या परिस्थितीत पहिल्या पावसातच तो रस्ता संपूर्ण वाहून गेलेला दिसतोय. या ठिकाणी त्यावरची खडी उखडलेली दिसते आणि आज अपघाताच्या शक्यता शक्यता त्या ठिकाणी वाढत आहेत आणि काही अपघात त्या ठिकाणी घडलेले सुद्धा आहेत. म्हणून आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आमदार वैभव नाईक यांच्या आदेशानेच आज या बांधकाम विभागाच्या ठिकाणी या ठिकाणी येऊन त्या संबंध संबंधित जाब विचारून या ठिकाणी ते काम या येत्या दोन दिवसात त्या ठिकाणची खडी बाजूला केली पाहिजे आणि त्यानंतर गणेश चतुर्थीपूर्वी तो रस्ता या ठिकाणी सु सुस्थितीत केला पाहिजे. यासाठी आज अभियंता, सहाय्यक अभियंता आमचे पाटील साहेब यांच्याशी चर्चा केली, त्यांना सुद्धा त्याच पद्धतीने आम्ही सांगितलंय. खरं तर आज त्यांना आम्ही ती खडी झाडण्यासाठी झाडू देणार होतो, पण हा आंदोलनाचा पहिला भाग आहे. आता या पुढच्या काळामध्ये पंधरा ऑगस्टला या ठिकाणी जनतेचं जन आंदोलन त्या ठिकाणी संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाला पाहायला मिळेल असा इशारा आज संपूर्ण शिवसेना परिवाराच्या वतीने आम्ही या ठिकाणी दिलेला आहे. आणि तोच इशारा इतरही रस्त्यांबाबत, मग तो शहरातील रस्ते असतील, देवबाग तारकर्लीचे रस्ते असतील, कुडा मालवणचा रस्ता असेल, तोंडवळी तळाशील असेल, या सर्व रस्त्यांच्या बाबतीत त्याच पद्धतीचं आंदोलन त्या त्या ठिकाणी सर्व शिवसैनिक त्या पद्धतीने करतील. जो या पंधरा ऑगस्टच्या पूर्वी आणि गणेश चतुर्थीच्या पूर्वी या इथे वाढलेली झाडी असेल रस्त्यांच्या कडेला, रस्ते सुस्थितीत करण्याचा असेल, पडलेले खड्डे असतील, हे या ठिकाणी पूर्ण भरून या ठिकाणी ते सुस्थितीत झाले नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने मोठं जन आंदोलन उभारून त्या ठिकाणी आंदोलनाचं स्वरूप या ठिकाणी या संपूर्ण सार्वजनिक बांधकाम विभागाच्या या कार्यालयात दिसून येईल.
यावेळी तालुका प्रमुख हरी खोबरेकर यांच्यासह जिल्हा प्रवक्ते मंदार केणी, माजी नगरसेवक यतीन खोत, गणेश कुडाळकर, उमेश चव्हाण, सन्मेश परब, प्रसाद आडवणकर, सुहास वालावलकर, सदा करंगुटकर, प्रवीण लुडबे, महिला तालुका प्रमुख दीपा शिंदे, मीनाक्षी मेथर, सोनाली डिचवलकर यांच्यासह अन्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Kunal Manjrekar, Kokan mirror, Malvan.